कधी-कधी अनपेक्षित गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. अ, तसंच स्वप्नवत हा सोहळा आहे. हा महासंगम, अ, काय म्हणतात त्याला, महा सेलिब्रेशन.
हं, हं.
त्यामुळे जसे-जसे एक-एक विधी पूर्ण होत आहेत, तसं-तसं आम्ही एकमेकांकडे बघतोय आणि हुश्य करतोय.
हं, हं. कट झाल्यानंतर सुद्धा, कारण कसं कट झाल्यानंतर आम्ही एकदम नॉर्मल हे असतो. पण तिला जरा दिव्या बनायला थोडासा जान्हवीमधनं दिव्या बनायला थोडा वेळ लागतो, कारण नॅचरली तिच्या मनात ते चाललंय, ती सगळं ते एक्सपिरियन्स तिला अनुभवते.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आहे जे जेचा लग्न सोहळा आणि त्या सोहळ्याला आपण आलेलो आहोत. आता मी बोलते मोठ्याने. बरं. नाही, अ, जे जेचा लग्न सोहळा आहे. आई-बाबा म्हणून काय घालमेल चालू आहेत? कशा आहात तुम्ही?
हा स्ट्रेसमध्ये तर आहोत आम्ही, कारण शेवटी कुठलेही आई-वडील लग्न निर्विघ्न पार पडेल तिथपर्यंत धाकधूक धाकधूक सुरू असते. तर ती जी आई-वडिलांना आहे तीच आहे, कारण हे आमच्या दोघांचं खूप मोठं स्वप्न आहे की आमच्या लेकींचं लग्न त्यातल्या एकीचं होतंय. कमाल असा जावई पण मिळालाय आम्हाला. आता फक्त कोणाची दृष्ट न लागो आणि सगळं व्यवस्थित पार पडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि इतकं मोठं कार्य आहे ना, इतक्या मोठ्या प्रमाणावर अ, सगळं म- झी मराठीमुळे सगळ्याचं आयोजन झालेलं आहे. त्यामुळे जितकं कार्य मोठं बघायला खूप छान वाटतं, पण ते सगळं करताना ते जोपर्यंत संपूर्ण ईच अँड एव्हरीथिंग आपण म्हणतो तसं प्रत्येक गोष्ट नीट अगदी काटेकोरपणे ठरवल्यासारखी होत नाही, कोणाचाही काही म्हणजे राहून गेलं असं होत नाही, कारण इतके लोक येणार आहेत या समारंभाकरता, कोणाला की असं वाटायला नको की अरे यांच्याकडनं हे राहून गेलं किंवा अरे काही रुसवे फुगवे होऊ नये, सगळं अगदी निर्विघ्नपणे पार पाडावं याकरता अं, आम्ही अ, जितके जमतील तितके प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे हे सगळं नीट पार पडेपर्यंत जी अ, ब- घालमेल आहे ती असणारच आहे. आणि अर्थातच मुलीचं लग्न आहे म्हटल्यावर त्यानंतर जे काही होणार आहे, जे एक पण आम्ही जसं आपण ज्याला म्हणतो तसं येणार आहे, ते फिलिंग तर आहेच. पण ते आता मला असं कुठेतरी आम्ही खाली दाबून ठेवलेलं आहे की जोपर्यंत हे पार पडत नाही तोपर्यंत आम्ही सध्या आता ते थोडंसं खाली आतमध्ये दाबलेलं आहे.
बरं, आम्ही ऐकलं मेहंदी सोहळा झाला, संगीत सोहळा झाला, त्यानंतर अजून एक प्लॅनिंग झाली होती आमच्या आमंत्रणाची, ते सुद्धा सगळं व्यवस्थित पार पडले. या सगळ्याबद्दल काय सांगाल?
खरंच म्हणजे ना, कधी कधी अनपेक्षित गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. अ, तसंच स्वप्नवत हा सोहळा आहे. हा महासंगम, अ, काय म्हणतात त्याला, महा सेलिब्रेशन.
हम्म, हम्म.
त्यामुळे जसे जसे एक एक विधी पूर्ण होत आहेत तसं तसं आम्ही एकमेकांकडे बघतोय आणि हुश्य करतोय.
हम्म, हम्म.
पण अजूनही अ, मला वाटतं खूप महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे ॲक्च्युअल लग्न सोहळा बाकी आहे, ज्याच्यासाठी तुम्ही आलेला आहात. तर तुमचे आभार आणि बस आता तुम्ही आलात तर तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं छान पार पडणार याची खात्री आहे आता मला.
<laughs>
नक्कीच पार पडेल.
म- मी आता मगाशी म्हटलं तसं की हा एकतर आमची ही जी अ, महामालिका आहे, त्याबरोबर पारूसारखी दुसरी मालिका, त्याचा महासंगम आहे. आणि हे जसं आत्ता हर्षदा म्हणाले तसं की महा सेलिब्रेशन आहे, नुसतं सेलिब्रेशन नाही आहे, खूप महा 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 अ, म, सेलि सेलिब्रेशन आहे आम्ही म, करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे म, अ, अनेक गोष्टी आहेत, अनेक फंक्शन्स आहेत, ती अ, सगळी अ, व्यवस्थित पार पडतायत. इतके लोक आहेत, सगळे तुम्ही लोक या सोहळ्याकरता मुद्दाम अगदी आवर्जून आला आहात. त्यामुळे आमच्याकडनं म्हणजे मनात हेच आहे की सगळं नीट व्यवस्थित पार पडू दे आणि आत्तापर्यंत जसं पार पडलंय तसं अ, देवाच्या कृपेने सगळं पुढेही नीट पार पडेल अ, अशी आम्हाला खात्री आहे.
बरं, ते तर होईलच. अ, जान्हवीचं एकीकडे लग्न नवीन आयुष्याची सुरुवात होते आणि तिच्या खऱ्या आयुष्यातही म्हणजे दिव्याची सुद्धा नवीन सुरुवात होणार आहे. त्याबद्दल काय सांगाल?
हो, we are more excited आणि we are really looking forward, कारण अ, अम, कितीही नाही म्हटलं तरी जेव्हा आपण एखादी भूमिका करतो तर आपोआप त्याचं थोडंसं तरी आपण अ, नात्यांमध्ये झिरपायला लागतं.
Yes. <laughs>
दिव्याला तर मी आधीपासून ओळखते. सो आम्ही आधीच अ, म्हणजे जेव्हा माहिती नव्हतं की आम्ही एका मालिकेत काम करू तेव्हापासून we were excited की अरे आता लग्न आहे आणि आता तर अगदीच ते जवळजवळ घरगुती कार्यक्रम असल्यासारखं आत्ता आमचं, मग तिचं केळवण कसं करायचं आहे आणि मग लग्नाची तिची साडी काय रंगाची आहे वगैरे हे सगळं आमचं सुरू आहे.
<laughs>
आणि जसं हे पार पडेल अ, त्याच्यानंतर काहीच दिवसात तिचं खरं लग्न आहे. So we are really excited.
नाही, आणि ते कसं आहे की अ, म्हणजे लग्न आता अगदी आपण म्हणतो असं तोंडावर आलेलं आहे. म्हणजे असं नाही की एक तीन चार सहा महिने आठ महिने असं नाही, म्हणजे आता पुढच्या महिन्यात किंवा रादर आता याच महिन्यात फेब्रुवारीमध्ये म्हणजे तिचं अ, लग्न आहे.
हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की तिच्याकरता एक रिहर्सल होते, काय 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 तिला <laughs> प्रत्यक्षात करायला लागणार आहे ते आता होते. पण त्याचमुळे
पण ते करता करता ते बॅक ऑफ the mind सुरू आहे. आम्हालाही बघताना थोडंसं इमोशनल व्हायला होतंय. आम्ही ॲक्च्युली मी आणि तुषार दादा खूप डिस्कस करतो, अरे आता अभी ये होगा इसके साथ, अरे अभी कुछ दिन में इसको हल्दी लग जाएगी.
<laughs>
So yeah we are also getting little emotional about it की खरंच दिव्या आमची आता सासरी जाणार आहे.
आम्ही म्हटलंच आपण ज्याला देजावू म्हणतो की आपण हे कुठेतरी घडून गेलं म्हटलं, ते तिला होणार आहे की काही दिवसांपूर्वी असं नाही म्हणजे वाटलं नाही, खरंच ते घडलेलं आहे. त्यामुळे तिला सुद्धा म्हणजे तिच्याही मनात काय चाललं असेल, तिच्याही मनात ती घालमेल नक्कीच चालू आहे. आम्हाला म्हणजे सीन करतानाही कळतं की एक अचानक ती थोडंसं तिला इमोशनल किंवा इव्हन कट झाल्यानंतर सुद्धा, कारण कसं कट झाल्यानंतर आम्ही एकदम नॉर्मल हे असतो, पण तिला जरा दिव्या बनायला थोडासा जान्हवीमधनं दिव्या बनायला थोडा वेळ लागतो, कारण नॅचरली तिच्या मनात ते चाललंय, ती सगळं ते एक्सपिरियन्स तिला अनुभवते. तर अ, एक अ, काय म्हणूया, अ, आम्ही सुद्धा एक वेगळं जरा आम्हालाही अनुभव मिळतो यातनं.
हो.
ॲक्चुअली नवीन आयुष्याची सुरुवात आणि त्यातून लगेच आहे, म्हणजे वेळ नाही आहे, तिला स्पेस मिळाला नाही आहे. तेही पार चांगल्याच पद्धतीने होईल जसा हा सोहळा पूर्ण होणार आहे. एक शेवटचा प्रश्न, लग्न सोहळा आपला उखाण्याशिवाय अपूर्ण असतो, तर एखादा उखाणा.
अरे यार, उखाणा मॅ- म- दोन्ही उखाणे दोन्ही उखाणे मॅडम घेतील माझ्या वतीने सुद्धा, त्यांना येतं. मी मम म्हणणार.
आता तुला तुला उखाणं गेलं की सगळे उखाणं घ्यायला लावतील हा. तर मला आत्ता एवढाच सुचला तेवढाच करू आपण.
हा, एकच तुम्ही उखाणा नको प्लीज, मला तर अजिबात.
हो.
मम नंतर त्या इंटरव्ह्यूमध्ये मम.
हो.
हो हो, मम मी तर नुसतं
अ, Zee Marathi आणि लक्ष्मी निवासची टीम स्वागत करते तुम्हा स्नेहींचं देऊन गोडाचा घास. दोन हजार पंचवीसमध्ये lakshmi niwas आणि पारू यांचा महासंगम ही एकच गोष्ट आहे खास.
वा वा वा, क्या बात आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर.
मम मम मम, अगदी correct.
Thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
जेवल्याशिवाय जायचं नाही, मला झालाय खोकला.
येस. <chuckles>